नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे लाल भोपळ्यापासून खूपच चविष्ट असा पदार्थ बनवत आहे. तो पदार्थ आपल्याला प्रवासातही खाण्यासाठी उपयोगी पडतो. त्यासाठी मी इथे पाव किलो लाल भोपळा स्वच्छ धुवून आणि साल काढून घेतलेला आहे आणि आता किसणीने किसून घेत आहे. खूपच चविष्ट असा हा पदार्थ होतो आणि तो कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा इथे या पद्धतीने मी लाल भोपळा किसून घेत आहे. बघा इथे सर्व भोपळा आपला आता किसून झालेला आहे. बघा, त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे खूप सारी. तर मी इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे हिरवी मिरची, आलं आणि लसूणचा ठेचा घालून घ्यायचा आहे एक चमचाभर. त्यानंतर मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी इथे एक चमचा लाल तिखट घातले, अर्धासा चमचा हळद घातलेली आहे आणि गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि अर्धासा चमचा इथे जिरे आपल्याला हातावर असे चोळून घालून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला इकडे घालून घ्यायचे आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला या लाल भोपळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने माझं हे सर्व आता मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि पीठ भिजवताना आपल्याला इथे कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. या मिश्रणात मावेल असंच आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाट्या घातला आहे आणि वरतून नंतर आपल्याला एक वाटी लागलेला आहे, मिळून आपल्याला तीन वाट्या पीठ इथे मी वापरलेलं आहे. म्हणजे इथे लागेल तेवढंच आपल्याला पीठ घालून घेऊन व्यवस्थित असा हा घट्टसर इथे पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने मी इथे पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा तेल घालून पुन्हा आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघा इथे झालेलं आहे आपलं मळून. त्यानंतर आपल्याला गॅसवरती तवा तापण्यासाठी ठेवायचा आहे आणि नंतर एक पिठाचा गोळा घेऊन आपल्याला इथे दशमी लाटून घ्यायची आहेत. बघा, आणि दशमी लाटताना आपल्याला पीठ लावूनच लाटायचे आहे. व्यवस्थित गोळा करून घेऊन पिठामध्ये बुडवूनच या पद्धतीने आपल्याला दशमी लाटून घ्यायची आहे.
प्रवासामध्ये खाण्यासाठी खूपच उपयुक्त ह्या दशम्या आहेत. कमीत कमी चार ते पाच दिवस ह्या दशम्या टिकतात. बघा, या पद्धतीने इथे मी हे लाटून घेतलेले आहे आणि एकसारखा आकार येण्यासाठी आपण एखाद्या झाकणाच्या साहाय्याने असं व्यवस्थित कट करून घेऊ शकतो. बघा, इथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ही दशमी आता तव्यावरती शेकून घ्यायची आहे. बघा, इथे तवा आपला गरम झालेला आहे आणि तव्यावरती मी दशमी घालून घेतलेली आहे. त्यानंतर वरतून तेल घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल लावून आपल्याला दशमी शेकून घ्यायची आहे. बघा, इथे उलटपालट करून दोन्ही साईडने आपल्याला तेल लावून दशमी शेकून घ्यायची आहे. खूपच सुंदर चविष्ट अशा ह्या दशम्या होतात. बघा, इथे आपली दशमी आता तयार झालेली आहे. या पद्धतीने आपण सर्व दशम्या करून घेऊ. बघा, या पद्धतीने सर्व दशम्या आपल्या तयार आहे. आपण सर्व करू. बघा, खूपच नरम अशा ह्या दशम्या होतात. कुठल्याही चटणीबरोबर आपण खाऊ शकतो. बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.